नमस्कार सर्वांना, अध्यात्म स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांत म्हणजे नेमकं काय आणि ती शुभ असते की अशुभ. तर संक्रांत किंवा मकर संक्रांत हा भारतीय संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा आणि विज्ञानावर आधारित असा सण आहे. याबद्दल समाजात काही गैरसमज आहेत, पण त्याचे महत्त्व समजावून घेणे गरजेचे आहे. संक्रांत म्हणजे नेमकं काय? विज्ञानाच्या आणि खगोलशास्त्राच्या भाषेत सांगायचं तर संक्रांत म्हणजे संक्रमण किंवा प्रवेश करणे. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला संक्रांत म्हणतात. मकर संक्रांत म्हणजे काय? वर्षातून एकूण बारा संक्रांत येतात, पण जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्याला आपण मकर संक्रांत म्हणतो. उत्तरायण या दिवसापासून सूर्याचा प्रवास उत्तरेकडे सुरू होतो, यालाच उत्तरायण म्हणतात. त्यामुळे दिवस मोठा व रात्र लहान होऊ लागते. थंडी कमी होऊन उबदारपणा वाढू लागतो. संक्रांत शुभ की अशुभ हे आता आपण पाहूया. मकर संक्रांत ही पूर्णपणे शुभ मानली जाते. पंचांगात दरवर्षी संक्रांतीचे एक रूप किंवा वाहन दिलेले असते, जसे की यंदा संक्रांत या वाहनावर बसून आली आहे, तिने अशा क अशा रंगाचे कपडे घातले आहेत इत्यादी. जुन्या काळात हे केवळ हवामानाचे अंदाज वर्तवण्यासाठी वापरले जायचे. दुर्दैवाने यावरून अमुक रंगाचे कपडे घालणे अशुभ किंवा संक्रांत कोणाला तरी गिळायला आली आहे असे अंधश्रद्धा पसरवणारे गैरसमज निर्माण झाले. वस्तुतः संक्रांत ही कोणाचेही वाईट करायला येत नाही, तो निसर्गाच्या बदलाचा आणि आनंदाचा सण आहे. निसर्गाची पूजा. या दिवशी नवीन धान्य जसे की हुरडा, हरभरा, ऊस, बोरे इत्यादी निसर्गाला अर्पण केले जातात, जे की कृतज्ञतेचे लक्षण आहे. या दिवशी काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. इतर सणांना आपण काळा रंग टाळतो, पण संक्रांतीला आवर्जून काळे कपडे घातले जातात. यामागे सुद्धा वैज्ञानिक कारण आहे. संक्रांत हिवाळ्यात येते आणि काळा रंग उष्णता शोषून घेतो आणि शरीराला ऊब देतो. त्यामुळे हा सण आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वपूर्ण मानला जातो. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही संक्रांतीबद्दलची माहिती मला कमेंट करून नक्की सांगा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.